यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव अनिल महादेव मासाळ, राहणार मासावडी, तालुका माण, जिल्हा सातारा. मी गेली 3 वर्ष झालं हा दूध व्यवसाय करतो आहे. माझ्याकडे आता मोठ्या 13 गाय आहेत, कालवडी 12 आहेत. माझं दूध आता 120 लिटर चालू आहे. दूध आता हटसनला चालू आहे. मी vetrina कंपनीचा यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेला. त्यानंतर त्यासनी कॉल करून त्यांची माहिती घेऊन त्यांनी गोट्यावर भेट दिली होती. त्यानंतर तेव्हापासून चालू केलं वापरायला vetrina कंपनीचं. मी पहिल्यांदा बोग्रो वापरलं. आधी अगोदर पारंपरिक पद्धतीनं पाटीत दूध पाजायचो. त्यानंतर कंपनीची माहिती दिल्यामुळं त्यांच्या ह्याच्यातनं बॉटल आणली दुधाची, त्यात बोग्रो टाकून चालू केलं पाजायला. तेव्हापासून कालवडीत फरक वाटायला लागला आपल्याला. वजन चांगलं वाढलेलं दिसलं, पोट कमी होतं, उंची वाढलेली दिसायला लागली. टपामध्ये दूध दिल्यामुळं पोट सुटायचं, जास्त पाणी प्यायचं नंतर ते हे माहिती कंपनीने दिल्यामुळं पारंपरिक पद्धतीनं पूर्ण बंद केलं, नव्याने सुरुवात केली. बेस्ट कॉप वापरल्यामुळं अगोदर पाटीतनी दूध पाजून ते पोट सुटलेलं होतं. बेस्ट कॉप वापरल्यानंतर ते पोट ते कमी झालं, हाडा सापळा मजबूत झाला, वजन वाढलेलं दिसलं. अगोदर बेस्ट कॉप वापरत नव्हतं, पोट वाढलेलं दिसायचं, केस वाढलेली असायची, जास्त दूध पाणी प्यायची, वजन कमी दिसायचं. कालवड हाताखाली यायला 2 वर्ष लागायची. बेस्ट कॉप वापरल्यानंतर वर्षात कालवडी लावायची. मग हिब्रोगो वापरल्यानंतर पिशवीची वाढ झाली लवकर. अगोदर साधं मिनरल मिक्सचर वापरायला लावायचे डॉक्टर ते पिशवीची वाढ व्हायसाठी. कंपनीची माहिती दिल्यामुळं रिझल्ट आला चांगला. नंतर ही कालवड 15 महिन्याची आता 4 महिने झालं गाभण आहे. मी वेजोन कंपनीचा प्रोजेक्ट वापरल्यानंतर मला असा रिझल्ट आला. मी वापरला आहे तो तुम्ही वापरा, तुम्हाला बी रिझल्ट येईल.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिवग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात 12 ते 15 वेतं देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते.
गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.